नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्याला माहीतच आहे की निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत शासन निर्णय 5 मार्च 2025 अन्वये विद्यार्थ्यांनी भाषा व गणित विषयातील त्यांच्या इयत्तानुसार ठरवून दिलेला स्तर गाठणे आवश्यक आहे. त्यासाठी गणित विषयाचा इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी संख्याज्ञानमधील 18वा स्तर 0 ते 9 संख्या नामे लिहितो हा विद्यार्थ्यांनी गाठणे अपेक्षित आहे. विद्यार्थ्यांनी संख्याज्ञानातील 17वा स्तर 51 ते 99 संख्या अंकात लिहितो हा पूर्ण केला आहे असे गृहीत धरून आपल्याला 18वा स्तर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. त्यासाठी विद्यार्थ्यांनी भाषेचा 6वा स्तर गाठणे अनिवार्य आहे. संख्याज्ञानातील स्तर 18 0 ते 9 संख्यानामे लिहितो हा स्तर गाठण्यासाठी आपण सर्वजण वर्गात प्रयत्न करतो. काही विद्यार्थी लवकर स्तर पूर्ण करतात तर काही विद्यार्थ्यांना स्तर पूर्ण करण्यासाठी वेळ लागतो. त्यासाठी विद्यार्थ्यांना सहज समजेल व ते आनंदाने शिकतील यासाठी आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांसाठी काही आनंददायी कृती वर्गात घेणे आवश्यक आहे. अध्ययन स्तर 18 0 ते 9 संख्यानामे लिहितो पूर्ण करण्यासाठी माझ्या वर्गात मला काही अडचणी आल्या, जसे 0 ऐवजी विद्यार्थी 0 ए असं लिहितो आणि 9 ऐवजी विद्यार्थी 9 असे लिहितो. तर यासाठी मी भाषा व गणित या दोन विषयाची सांगड घालून काही कृतींची निर्मिती केली आहे. तर मी माझ्या वर्गात ह्या कृती घेतलेल्या आहेत. त्यातील काही कृती मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. कृती क्रमांक 1, शब्दातील संख्यानामे ओळखा व लिहा. फळ्यावर असे शब्द लिहा की ज्यात संख्या लपलेली असेल. जसे या ठिकाणी मी काही शब्द तुम्हाला सांगते. एकदंत, पाचर, विचार, आठवडा, शून्यात, नितीन, सातपुडा. या कृतीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांचा सहभाग घेता येतो. विद्यार्थ्यांना एकेकाने फळ्याजवळ बोलवायचे व शब्दामध्ये लपलेल्या संख्यानामाला रेष मारायला सांगायची. संख्येची ओळख झाल्यावर ह्या सर्व संख्या विद्यार्थ्यांना वहीत लिहायला सांगायच्या. यासारखे तुम्हाला माहीत असलेले शब्द सांगा आणि लिहा व त्यातील संख्या ओळखा. कोण लवकर करून दाखवतो पाहू असे म्हणून त्यांना प्रोत्साहन द्यावे. त्यामुळे त्यांच्या स्पर्धा वाढेल व विद्यार्थी आनंदाने शब्द आठवून लिहितील. यातूनच त्यांच्या विचारांना चालना देखील मिळेल आणि नवीन शोधण्याची सवय लागेल.
दुसरी कृती आहे वाक्यातील संख्या ओळखा व लिहा. या कृतीसाठी विद्यार्थ्यांसमोर वाक्यपट्ट्या ठेवाव्यात. ठेवलेल्या वाक्यपट्ट्यामधून प्रत्येक विद्यार्थ्याने एक एक वाक्यपट्टी उचलावी. वाक्यपट्टीतील वाक्य वाचून त्यात असलेली संख्या ओळखून अंकात व अक्षरात लिहावी. आता या ठिकाणी मी तुम्हाला काही वाक्य सांगते. पहिलं वाक्य आहे, मला 5 बक्षिसे मिळाली. यात 5 हे संख्यानाम आहे. दुसरं वाक्य आहे, शून्यातून विश्व उभे केले. यात 0 हे संख्यानाम आहे. विद्यार्थ्यांना अशा छोट्या छोट्या कृतीतून संख्यानामे व संख्याचिन्हे लिहून घेण्याचा सराव करायचा आणि विद्यार्थ्यांना त्याचा सराव झाल्यानंतर नक्कीच ह्या ठिकाणी त्यांना संख्यानामे अक्षरात लिहिता येतील. चला तर मग आपण या कृतीचा माझ्या शाळेतील व्हिडिओ पाहूया.
खालील वाक्यातील संख्या ओळखा. मी आज 9 झाडे पाहिले. यातील संख्या आहे 9. मला 5 वेळा खाऊ मिळाले. यातील संख्या आहे 5. आज नवरात्रीमधला 7वा दिवस आहे. यातील संख्या आहे 9 आणि 7. एकच धडा लिहिला. यातील संख्या आहे 1. 0 म्हणजे काहीही नाही. यातील संख्या आहे 0.
तुम्हाला ह्या माझ्या कृती नक्कीच फायदेशीर ठरतील. धन्यवाद.